नशामुक्त भारताचा संदेश समाजात पोहोचविण्यासाठी गोंदिया शहरात आज रन फॉर हेल्थ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि दुर्गा वाहिनीच्या वतीने सहभाग घेण्यात आला होता. शहरातील शेकडो धावकांनी या स्पर्धेत भाग घेत नशामुक्त भारत घडविण्याचा संकल्प व्यक्त केला. गोंदिया शहराच्या नेहरू चौकातून या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. नेहरू चौक ते कारंजा आणि पुन्हा नेहरू चौक असा सुमारे पाच किलोमीटरचा ट्रॅक धावकांनी पूर्ण केला. या स्पर्धेत महिला आणि पुरुष या दोन्ही गटांमध्ये मोठ्या संख्येने धावकांनी सहभाग घेतला. स्पर्धेत विजयी ठरलेल्या धावकांना रोख पारितोषिक आणि मोमेंटो देऊन गौरवण्यात आलं. या निमित्तानं गोंदिया शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सर्व सहभागी धावकांनी नशामुक्त भारत, स्वस्थ भारत असा नारा देत आरोग्यदायी आणि व्यसनमुक्त समाज घडवण्याचा संदेश दिला. गोंदियात आयोजित या रन फॉर हेल्थ मॅरेथॉनमधून युवकांनी दिलेला नशामुक्त भारताचा संदेश नक्कीच समाजासाठी प्रेरणादायी ठरेल. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.